नमस्कार, Shri Swami Samarth. पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना पाहून सुद्धा देव शांत का राहतो? काही लोकांना बोलताना असं कधी ऐकलंय का की तो माणूस खूप चांगला होता, देवाने त्याचं वाईट केलं, तो खूप चांगला मित्र आणि चांगल्या स्वभावाचा माणूस आहे, असे अनेक ठिकाणी ऐकलं आहे. तसेच काही बाबतीत असेही ऐकलं असेल की तो लोकांवर अत्याचार करतो, तरीही देव त्याला कधीच दुःख देत नाही. दिवसेंदिवस त्याची संपत्ती वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? अशामुळे लोकांचा देवावरील विश्वास कमी व्हायला लागतो. यासाठी मी तुम्हाला दोन कारणे समजावून सांगेल की देव पाप घडताना कसे पाहत राहतो. या संदर्भात तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही छोटीशी कथा एका गावाची आहे. त्या गावात भगवान विष्णूंचे एक अतिशय सुंदर मंदिर बांधले गेले. मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून कामाला होते, जो सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई करीत असे आणि दोन्ही वेळेस स्नान व ध्यान करून देवाची पूजा करत असे. तो माणूस खूप गरीब आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकांकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातून तो आपला संसार चालवत असत. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याची आयुष्याची नाळ त्या मंदिराशी जोडली गेली. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून उभे राहून तो करायचा. कधी घराबद्दल, कधी कुटुंबाबद्दल, कधी संसाराबद्दल. एक दिवस तो देवाच्या मूर्तीसमोर उभा राहून तक्रारी करत होता की अरे देवा, तुझे आयुष्य किती आरामात आहे. तुम्ही फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात उभे राहता आणि लोकांच्या प्रार्थना ऐकता. काहीकडून लाडू दिले जातात, काही प्रसाद दिला जातो. इथे उभे राहून तुम्हाला विविध प्रकारच्या मिठाई आणि पदार्थ खायला देखील मिळतात. तुमचे आयुष्य खूप सोपं आहे आणि माझे जीवन खूप कठीण आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे, ते हजारो प्रकारांनी भरलेलं आहे. हजारो समस्या माझ्या जीवनात आहेत. मी दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठेतरी मी माझ्या कुटुंबासाठी दोन वेळेचे अन्न गोळा करू शकेल. पापी पाखंडी पहा, रात्री उशिरा ते वाईट कृत्य करतात, तरीही आनंदाने त्यांचे जीवन जगत आहेत. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी असते. आपल्या सेवकाचे असे शब्द ऐकून देव थांबला नाही. देव त्याच वेळी मूर्तीतून दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, फक्त तुम्ही चुकीचा विचार करत आहात. तुम्ही जसे विचार करत आहात तसे काहीच नाही. कारण दुरून पाहिल्यावर प्रत्येकाचं आयुष्य आपल्यापेक्षा चांगले दिसते. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची माहिती मिळते आणि मग समजते की माझ्यापेक्षाही हलाखीचे जीवन जगत आहेत.
तू माझे जीवन सोपे समजत आहेस. माझी जीवन कहाणी तुला समजते तितकी सोपी नाही. मलाही अनेक गोष्टी पाहायच्या आहेत. बरीच व्यवस्था करावी लागते. अनेक काळजी आहे. चांगल्याबरोबर चांगले आणि वाईटाबरोबर वाईट कसे असावे या सगळ्यांचा विचार करावा लागतो. कोणी असहाय्यावर अत्याचार करतात, कोणी पीडितेवर अत्याचार करतात, त्यामुळे त्याला संरक्षण द्यावे लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनतही कळेल. आणि हे सर्व इतकं सोपं नाही. बाप बनून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलांप्रती जबाबदारी पार पाडतो, तो त्यांच्या आनंदाची, चांगल्या वाईट याची काळजी घेतो, त्याचप्रमाणे मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यायची आहे. एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्या पेलणे सोपं काम नाही. मित्रांनो, देवाचे म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, अरे देवा, हे काय बोलतोस? तुझं काम खरंच खूप सोपं आहे. जसे तुम्ही दिवसभर उभे राहता तसे मी पण दिवसभर उभे राहू शकतो आणि त्यात काय मोठं गोष्ट आहे? देव म्हणाला, भक्ता, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, तुला हे जमणार नाही. तसेच माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे आणि माणसाकडे तेवढा संयम नाही की निकाल जाहीर होईपर्यंत तो थांबू शकतो. माणसामध्ये एक कमजोरी आहे की तो थोडं लपवतो आणि भरून जातो आणि त्याला थोडी जरी दुखापत झाली ना तर तो तुटून जातो आणि विखरतो. तो आपल्या भावना सांभाळू शकत नाही. तर मित्रांनो, हे ऐकून तो सेवक म्हणाला, असं असेल तर तू मला तुझं आयुष्य एक दिवस जगू दे, मग तू सांगशील तसं करेल. देवाने त्याला समजावून सांगितले, पण तो खूप हट्टी होता. त्यापैकी त्याला एकही पटलं नाही. देवानेही विचार केला की मला एक दिवसाचं जीवन त्याला द्यावे लागेल, कारण काही लोकांवर उपदेशांचा काहीही परिणाम होत नाही आणि या दुनियेचा मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावरती येतात. देव म्हणाला, ठीक आहे बेटा, एक दिवस मी तुला देव बनवतो आणि मी तुझे जीवन जगतो. बघू उद्या तू माझं काम कसं करतोस. आणि हो, माझं जीवन जगण्यासाठी तुम्हाला काही अटीचं पालन करावे लागेल. तो म्हणाला, हे देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे. सांग, तुझ्या अटी काय आहेत? देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, ज्यामध्ये चांगले लोकही असतील तसेच वाईटही असतील, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे. बापाचा मुलगा नालायक निघाला तर तो बाप त्याला आपला मुलगा म्हणणार नाही का? त्याप्रमाणे चांगले आणि वाईट हे दोन्ही लोक माझे पुत्र आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. देव म्हणाला की जेव्हा पण तू देव होऊन माझ्या जागी उभा राहशील तेव्हा तुला चांगलं म्हणणारे येतील आणि वाईट बोलणारेही येतील, तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे लागेल आणि संयमाने त्यांचे म्हणणे ऐकावेही लागेल आणि त्यांची चांगली आणि वाईट कृत्ये तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावी लागतील.
त्यावेळी काही बोलू नका, जे होईल ते ऐका. भक्त म्हणाले, ठीक आहे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. आता देवाने त्याचे आयुष्य एक दिवसासाठी बदललेलं आहे. एक दिवसासाठी त्याला देव बनवून मूर्तीत बसवले आणि स्वतः स्वयंसेवक म्हणून मंदिराची सेवा करू लागले. असे झाले ते दोन तास उलटून गेले. कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरात डोकं टेकवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभारला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद द्या की माझा कारखाना खूप वेगाने चालू होईल आणि मला त्यातून भरपूर पैसा मिळेल. आपले म्हणणे देवाला सांगितल्यानंतर तो खाली नतमस्तक झाला. तेव्हा खिशातून पैशाने भरलेलं पाकिट बाहेर जमिनीवर पडले. त्याला ते पाकिट दिसले नव्हते आणि तो तिथून उठला आणि निघू लागला. पलीकडे मूर्तीत बसलेला देवभक्त हे सर्व पाहत होता. अरे, याचं पाकिट इथेच राहणार हे त्यांनी पाहिलं आणि हे एकदा त्याच्या मनात आले की मी या शेठला सांगू का की त्याचं पैशाने भरलेलं पाकिट आहे. पण नंतर त्या देवाची अवस्था आठवली की देवाने सांगितलं आहे की चांगला असो किंवा वाईट, हे मात्र विसरू नको की तू फक्त त्याच्याकडे बघत राहायचं आहे, कोणताही निर्णय घ्यायचा नाही. आणि असं विचार करून देव झालेला भक्त गप्प बसून पाहतच राहिला. तेव्हाच एक अत्यंत गरीब माणूस त्या मंदिरात येतो. देवाच्या मूर्तीसमोर उभा असलेला तो गरीब माणूस म्हणतो, अरे देवा, मी खूप गरीब माणूस आहे. या गरिबीत मी अत्यंत दुःखाचे जीवन जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे ही कठीण होत आहे. घरी आई आजारी आहे, तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत. कुठे व्यवस्था करायची, आयुष्य कसं जाईल समजत नाही. आज फक्त माझ्या खिशात फक्त दहा रुपये आहेत आणि त्यात फक्त एक वेळेस रेशनही मिळणार नाही ना. आईचे औषध, कृपा कर देवा, माझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात, असे म्हणत तो माणूस निघू लागला आणि तेवढ्यातच त्याची नजर त्या पैशाने भरलेल्या पाकिटावर पडली. त्याने पटकन ते पाकिट उचलले आणि त्यात भरपूर पैसे पाहून त्याला आनंद वाटू लागला आणि देवाचे आभार देखील मानू लागला की अरे देवा, तू आज खरंच महान आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकलीस. या पैशातून मी आता माझ्या कुटुंबाच्या रेशनाची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवर उपचार करेल. मित्रांनो, देवाचे आभार मानून तो तिथून निघू लागला. तर दुसरीकडे देव बनवून मूर्तीत लीन झालेल्या देव भक्ताला असे वाटू लागले की पाकिट व्यापाऱ्याचं आहे आणि हा गरीब माणूस ते घेऊन जातो. एकदा त्याला आवाजाने सांगावे असे त्याच्या मनात आले की हे पाकिट त्याचे नसून घेतलेले पैसे सेठचे आहेत. पण लगेच देवाचे बोलणे आठवले. देवाने त्याला बोलण्यास मनाई केली आहे आणि ही स्थिती त्याला आठवली आणि म्हणून त्याने गुपचूप तोंड बंद केले आणि तो बिचारा गेल्यावर उभा राहिला.
थोड्या वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आली. तो तिसरा माणूस शिपाई होता. एक महिना युद्ध चालू होणार होते. आपला प्रवास सुखरूप व्हावा म्हणून देवाची प्रार्थना करण्यासाठी तो मंदिरात आला होता. एक महिन्यानंतर तो सुखरूप घरी परतला पाहिजे अशी तो शिपाई प्रार्थना करत होता. तोच व्यापारी काही पोलिसांसह मंदिरात प्रवेश करतो. ज्याचे पैशाने भरलेले पाकिट मंदिरात राहिले होते. सेठने पोलिसांना त्या शिपायाला पकडायला सांगितले आणि म्हणाले, सर, माझ्या मागे ही व्यक्ती मंदिरात आले आहे आणि त्यांनीच माझे पाकिट चोरले आहे. पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्तांना ही गोष्ट अजिबात पटली नाही, कारण तो सैनिक चोर नव्हता. गरीब माणसाने पाकिट घेतले होते. देव बनलेला भक्त स्वतः समोर असताना हे अन्यायकारक कृत्य त्याला आवडले नाही आणि देवाची स्थिती लक्षात ठेवून त्याला गप्प राहायचं होतं, कारण देवाने त्याला बोलण्यास मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचा नव्हता. त्याला माहीत होतं की आपण गप्प बसणे म्हणजे एखाद्या निर्दोष माणसाला त्याला शिक्षा होईल आणि त्यावरून त्याला थांबवलं नाही. त्याला बोलायचंच होतं. तो शेवटी बोललाच की तुमचे पाकिट चोरीला गेलं नाही. सैनिकांच्या पुरी मंदिरात आलेल्या एका गरिबाने तुमचे पाकिट चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व काही पाहिलं आहे. आता पोलीस का बरं देवाचं ऐकणार नाही? शेवटी आपल्यासमोर देव बोलतो तर पोलिसांनी ते ऐकले आणि त्याने ताबडतोब शिपायाला सोडलं आणि त्या गरीब बिचाऱ्याला घेऊन आले. तसेच त्याच्या हातून पाकिट हिसकावले. बिचारा खूप निराश झाला. एकीकडे एक दिवसाचा मुहूर्त पूर्ण झाल्यावरती भगवान मंदिरात आले, तर दुसरीकडे जे भक्त देव बनले होते त्यांनी दिवसभरात घडामोडी परमेश्वराला सांगितल्या आणि अभिमानाने सांगितलं की हे परमेश्वरा, आज मी एका सैनिकावर होणारा अन्याय थांबवला. एक दिवस देव बनून मी काय महत्त्वाचं काम केलं आहे ते पहा. भगवंताने भक्ताचे म्हणणे ऐकले तेव्हा तो म्हणू लागला, नाही नाही, तर तुम्ही अन्याय केला ते बिचाऱ्याला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबाच्या आणि आजारी आईच्या तोंडून अन्नाचा तुकडा हिसकावून घेतला. उपचार होण्यापासून रोखून तुम्ही मोठा अन्याय केला आहे. आणि तो शेठ मोठा माणूस होता. पापकर्म करून त्याने करोडोची संपत्ती पसरवली आहे. गरिबांचे पोट कापून त्याने तो पैसा जमा केला आहे. त्याचे पाकिट हरवले असते तर त्यामुळे काही चांगलं झालं असतं, ते निदान गरीब माणसाचं झालं असतं. आणि त्या सैनिकाला वाचवूनही तू मोठा अन्याय केला आहेस. तो सैनिक आपल्या राजाशी युद्ध करून दुर्बल देशाचं राज्य ठेवणार आहे आणि त्या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील माहीत आहे का? त्याला वाचवून तुम्ही अन्याय केलात. देवाचं म्हणणं ऐकून भक्ताला पश्चाताप झाला.
देवाला तो सेवक म्हणू लागला, देवा, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकलो. त्यामागचे सत्य काय वेगळंच होते आणि मी हे पाहू शकलो नाही. देवा, फक्त तुम्हीच जग चालवू शकता, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर नियंत्रण ठेवता, आमची चांगली काळजी घेता. तुम्ही जे काही करता ते चांगलेच करता. आम्ही चुकीचे आहोत, जीवनाचे वास्तव्य समजत नाही आणि त्याआधीच आम्ही तुम्हाला दोष देऊ लागलो. जेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडते, आपल्या मनाप्रमाणे काही घडले नाही, तर त्यावेळी आपला संयम सुटतो आणि तो देवावर टोमणे मारायला लागतो. आपल्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टीमध्येही भगवंताची काही योजना दडलेली असते, जी भविष्यात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते आणि हे आपल्याला समजत देखील नाही. यातच शहाणपण आहे की आपण कामाच्या पुढील मागील निकालाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि तुमच्या इच्छेनुसार तुमच्यासोबत काही घडत नसेल तर ती देवाची इच्छा आहे असे समजावे आणि देव जे काही करतो ते केवळ चांगलेच करतो. तर आता दोन कारणाबद्दल बोलूया आणि त्यामुळे पाप घडताना पाहून देव शांत का राहतो. पहिले कारण म्हणजे तोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही जोपर्यंत तुम्ही जगाच्या लोकांवर अवलंबून राहाल. ज्या दिवशी तुम्ही देवावर अवलंबून राहाल तो नक्कीच तुमच्या मदतीला येईल. संसारातील लोकांवर, कुटुंबातील लोकांवर जास्त अवलंबून राहू नका व भगवंताची आठवण करा. भगवंताच्या भक्तीत राहा, तेव्हा तुम्हाला भगवंत नक्की संकटाच्या वेळी मदत करेल. तसेच दुसरी गोष्ट अशी आहे, भगवंत प्रारब्धाच्या कर्माकडे पाहतच राहतात. ही कोणत्या कृतीची शिक्षा कोणाला आणि कोठे कोणत्या कृतीचं फळ कोणाला मिळावे हे तुमच्या पुढच्या मागच्या सर्व कृती पाहून मोजतात आणि त्या आधारावरती चांगले वाईट होते. देव कधीही वाईट घडू देणार नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Shri Swami Samarth.